श्रीमद्भागवत मराठीमध्ये चतुर्थ स्कंद अथ अष्टाविशोऽध्यायः. पुरंजनाला स्त्रीजन्म आणि अविज्ञाताच्या उपदेशाने त्याला मुक्ती मिळणे. श्री नारद म्हणाले, राजा, नंतर भय नावाच्या यवनराजाचे आज्ञाधारक सैनिक प्रज्वार आणि कालकन्येसह या पृथ्वीलोकावर संचार करू लागले. हे राजा, वयोवृद्ध साप संरक्षण करीत असलेल्या आणि जगतातील सर्व प्रकारच्या सुखसामुग्रीने संपन्न असलेल्या पुरंजनपुरीला वेगाने हल्ला करून त्यांनी एकदा घेरले. नंतर तिच्या ज्वाळ्या जाळ्यात अडकून पुरुष ताबडतोब निस्सत्व होऊन ती कालकन्या जरा त्या पुरीचा बळेच उपभोग घेऊ लागली. त्यावेळी ते यवन सुद्धा रोग कालकन्येकडून उपभोगलेल्या जाणाऱ्या त्या पुरीला सर्व बाजूनी वेढा देऊन निरनिराळ्या दारातून आत घुसून त्या पुरीचा विध्वंस करू लागले. ती पुरी अशी पीडित केली जाऊ लागल्याने तिच्या मालकीचा अभिमानी कुटुंबाविषयी ममता बाळगणारा राजा पुरंजन याला सुद्धा निरनिराळे क्लेश सतावू लागले. कालकन्येने अलंघन दिल्याने त्याची सर्व संपत्ती गेली आणि विषासक्त झाल्यामुळे तो अत्यंत दीन झाला. त्याची विवेकशक्ती नाहीशी झाली. गंधर्वाणी आणि यवनांनी जबरदस्तीने त्याचे सर्व ऐश्वर्य लुटून नेले. त्याला दिसले की सर्व नगर छिन्न विछिन्न झाले. मुलगे, नातू, सेवक, अमर्त्यवर्ग अमत्यवर्ग प्रतिकूल होऊन आपला अनादर करू लागले आहेत. पत्नीचे प्रेम अटले आहे. आपल्या देहाला कालकन्येने स्वतःच्या अधीन करून ठेवले आहे आणि पांचाल देश शत्रूच्या हाती गेला आहे. हे सर्व पाहून राजा पुरंजन अत्यंत चिंतातूर झाला आणि त्या संकटातून बाहेर पडण्याचा कोणताही उपाय त्याला दिसेना. कालकन्येने हे जे निस्सार करून टाकले होते त्या भोगाच्या लालसेने तो दीन झाला होता. आपली पारलौकिक गती आणि बंधुजनाच्या स्नेहापासून वंचित राहून त्याचे चित्त केवळ पत्नी आणि पुत्र यांच्या पालनपोषणामध्येच लागून राहिले होते. गंधर्व आणि यवनाने घेरलेली आणि कालकन्येने दुर्दशा केलेली ती नगरी सोडण्याची त्याची अजिबात इच्छा नसतानाही त्याला त्या सोडण्याच्या तयारीला लागावे लागले. एवढ्यात भयाचा थोरला भाऊ प्रज्वार याने आपल्या भावाचे प्रिय करण्यासाठी त्या सर्व नगरीला आग लावून दिली. जेव्हा ती नगरी जळू लागली तेव्हा नगरवासी, सेवक वर्ग, पुत्रपौत्र आणि पत्नीसह कुटुंब वत्सल राजा पुरंजनाला फार दुःख झाले. नगरी कालकन्येच्या हातात गेल्याने पाहून तिचे रक्षण करणाऱ्या सर्पालाही फार दुःख झाले, कारण त्याचे निवासस्थान सुद्धा यवनांनी ताब्यात घेतले होते आणि प्रज्वार त्याच्यावरही आक्रमण करू लागला होता.
जसे जळत्या वृक्षाच्या ढालीतून तेथे येणारा राहणारा साप बाहेर जाऊ इच्छितो, त्याचप्रमाणे त्या नगरीचे रक्षण करण्यास असमर्थ झाला. तेव्हा अंगाचा थरकाप झालेल्या त्याला मोठ्या कष्टाने तेथून जावेसे वाटले. त्याचे सर्व अंग शिथिल झाले आणि गंधर्वांनी त्याची सर्व शक्ती नष्ट केली. शिवाय तो जात आहे असे पाहून यवन शत्रूंनी त्याला अडविले. तेव्हा तो दुःखी होऊन रडू लागला. गृहासक्त झालेला पुरंजन देह, घर इत्यादीमध्ये मी आणि माझेपणाचे भाव ठेवल्याने अत्यंत बुद्धिहीन झाला होता. स्त्रीच्या प्रेमपाशात अडकून तो अत्यंत दीन झाला होता. आता त्याला वियोग आता त्यांचा वियोग होण्याची त्याला वेळ आली होती. तेव्हा तो आपली कन्या, पुत्र, नातवंडे, नातसुना, जावई, नोकर चाकर, घर, खजिना शिवाय इतर अनेक ज्या पदार्थामध्ये त्याची ममता शिल्लक होती त्या सर्वाविषयी अशी चिंता करू लागला. अरे रे रे, मी जेव्हा परलोकात जाईन तेव्हा माझी पत्नी असहाय्य होऊन आपला निर्वाह कसा करील? मुलाबाळांची चिंता असता तिला खाऊन टाकेल. मी जेवल्याशिवाय ही जेवतही नसे, स्नान केल्याशिवाय स्नानही करीत नसे. नेहमी माझ्या सेवेत तत्पर असे. मी रुसलो तर ती भयभीत होत असे आणि मी तिला फटकारू लागलो तर ती भीतीने गप्प बसीत असे. माझ्याकडून काही चूक झाली तर ती मला सावध करीत असे. माझ्याविषयी तिला इतके प्रेम आहे की जेव्हा मी कधी परप्रांतात जात असे तेव्हा ही विरहवेदनेने क्षीण होत असे. ही वीरमाता असली तरी माझ्या पश्चात ही घरचे व्यवहार कसे चालू शकेल? केवळ माझ्यावर अवलंबून असणारे हे कन्या पुत्र मी गेल्यावर कसे जिवंत राहू शकतील? समुद्रात नाव फुटल्यावर प्रवाशांची जी अवस्था होते तशीच त्यांची अवस्था होईल. असा शोक करणे उचित नसेन सुद्धा अज्ञानाने पुरंजन दीन होऊन स्त्रीपुत्रासाठी शोकाकुल होता होता त्याच वेळी त्याला पकडण्यासाठी भय नावाचा यमराज तेथे येऊन धडकला. पशुप्रमाणे बांधून जेव्हा यमन लोक त्याला आपल्या ठिकाणी घेऊन चालले तेव्हा त्याचे सेवक अत्यंत असहाय्य आणि शोकाकुल होऊन त्याच्याबरोबर गेले. यमनाने अडवलेला सर्पसुद्धा ती नगरी सोडून सर्वांच्या बरोबर गेला. तो तेथून जाताच सर्व नगरी छिन्न विछिन्न होऊन आपल्या मूळ स्वरूपात विलीन झाली. अशा तऱ्हेने महाबलाढ्य यमनराजाने बळेच ओढून नेऊन सुद्धा राजा पुरंजनाला अज्ञानामुळे आपले हितेच्छू आणि जुना मित्र अविज्ञात याची आठवण झाली नाही. त्या निर्दयी राजाने ज्या पशूंना यज्ञात बळी दिले होते ते त्याने दिलेल्या यातनाची आठवण करून क्रोधाने त्याला कुऱ्हाडीने तोडू लागले. अनेक वर्षे विवेकहीन अवस्थेत अपार अंधकारात तो निरंतर कष्ट भोगीत राहिला. स्त्रीच्या आसक्तीने त्याची अशी दुर्दशा झाली होती.
पुरंजनाच्या मनात अंतसमयी सुद्धा स्त्रीचाच विचार होता. म्हणून पुढील जन्म तो नृपश्रेष्ठ विदर्भ राजाच्या घरी सुंदर कन्येच्या रूपाने जन्माला आला. शत्रूची नगरी जिंकणाऱ्या पांड्या नरेश मलयध्वजाने युद्धात सर्व राजांना जिंकून सर्वात पराक्रमी वीरा वराला वरू इच्छिणाऱ्या या विदर्भ कन्येशी विवाह केला. मलयध्वजाला तिच्यापासून एक श्यामलोचना कन्या आणि तिच्याहून लहान सात पुत्र झाले. ते पुढे द्रविड देशाचे सात राजे झाले. राजानंतर त्यांच्यापैकी प्रत्येक पुत्राला अनेक पुत्र झाले. त्याचे वंशजच या पृथ्वीचा मन्वंतराच्या शेवटपर्यंत नंतरही उपभोग घेतील. मलयध्वजाच्या व्रतस्थ असणाऱ्या पहिल्या कन्येबरोबर अगस्त्य ऋषीचा विवाह झाला. त्यांना तिच्यापासून दृढच्युत नावाचा पुत्र झाला आणि दृढच्युताचा पुत्र इद्मबाहू होय. राज्याची पुत्रामध्ये वाटणी करून शेवटी राजर्षी मलयध्वज भगवान श्रीकृष्णाची आराधना करण्याच्या इच्छेने मलया पर्वतावर निघून गेला. चंद्रिका ज्याप्रमाणे चंद्राचा पाठोपाठ जाते त्याप्रमाणे मोहक डोळे असलेली वैदर्भी आपले घर, पुत्र आणि सर्व भोगाचा त्याग करून पांड्या नरेशच्या पाठोपाठ गेली. तेथे चंद्रवसा, ताम्रपर्णी आणि वटोदका नावाच्या तीन नद्या होत्या. ती रोज त्या नद्यांच्या पवित्र जलात स्नान करून आपले शरीर आणि अंतःकरण पवित्र करीत असे. तेथे राहून त्यांनी कंदमुळे, बी, मुळे, फळे, फुले, पाने, गवत आणि पाण्यावरच निर्वाह करीत कडक तप केले. त्यामुळे हळूहळू त्यांचे शरीर फारच कृश झाले. मलयध्वजाने सगळीकडे समदृष्टी ठेवून थंडी, ऊन, पाऊस, वारा, तहान, भूक, प्रिय अप्रिय, सुखदुःख इत्यादी सर्व द्वंद्वावर विजय मिळवला. तप आणि उपासना करून वासना नाहीशा केल्या. तसेच यमनियमाचे पालन करून इंद्रिय, प्राण आणि मन यांना वश करून तो आत्म्यामध्ये ब्रह्मभावना करून करू लागला. अशा प्रकारे शंभर दिव्य वर्षे तो एखाद्या खुंटाप्रमाणे निश्चलपणे एकाच ठिकाणी बसून राहिला. भगवान वासुदेवामध्ये अत्यंतिक प्रेम निर्माण झाल्याने त्याच्या शरीरादी त्याला शरीराचे सुद्धा भान राहिले नाही. राजा गुरुस्वरूपात साक्षात भगवान श्रीहरींनी उपदेश केलेल्या आणि अंतःकरणात सर्व बाजूनी स्फुरण पावणाऱ्या विशुद्ध ज्ञान दीपामुळे अंतःकरणाच्या वृत्तीचा प्रकाशक आत्मा स्वप्नावस्थेप्रमाणे देहादी सर्व उपाधीमध्ये व्याप्त असून त्यापासून वेगळाही आहे असा अनुभव तो सर्व बाजूनी घेत उदासीन झाला.
नंतर आपल्या आत्म्याला परब्रह्मामध्ये आणि परब्रह्माला आत्म्यामध्ये अभिन्न रूपाने पाहून शेवटी हे चिंतनही सोडून देऊन तो पूर्णपणे शांत झाला. राजा यावेळी पतिपरायण वैदर्भी सर्व प्रकारच्या भोगाचा त्याग करून आपल्या परमधर्मज्ञ पती मलयध्वज याची मोठ्या प्रेमाने सेवा करीत होती. ती वल्कले धारण करीत असे. व्रते उपवास केल्यामुळे तिचे शरीर अत्यंत कृश झाले होते आणि डोक्यावरील केसांचा गुंता झाल्या कारणाने त्यांना गाठी पडल्या होत्या. त्यावेळी ती आपल्या पतीजवळ ज्वाळा नसलेल्या अग्निप्रमाणे शांत दिसत होती. तिच्या पतीचे प्राण उत्क्रमण झाले, परंतु तो नेहमीप्रमाणे स्थिर आसनावर बसलेला होता हे तिला माहीत नसल्यामुळे त्याच्याजवळ जाऊन ती नेहमीप्रमाणे त्याची सेवा करू लागली. चरण चुरतेवेळी जेव्हा तिला आपल्या पतीच्या चरणात मुळीच पुष्टता लागली नाही असे जाणवले, तेव्हा तिचे चित्त कळपातून दूर गेलेल्या हरणीप्रमाणे व्याकुळ झाले. त्या निर्जन वनात आपण एकटेच दीन अवस्थेत आहोत हे असे पाहून ती अत्यंत शोकाकुल झाली. ती म्हणाली, राजर्षी उठा. समुद्राने वेढलेले ही पृथ्वी लुटारू आणि अधर्मिक राजे यांच्यामुळे भयभीत झाली आहे. हिचे आपण रक्षण करा. पतीबरोबर वनात गेलेली ती अबला अशा प्रकारे शोक करीत पतीच्या चरणावर पडून रडून आसवे गाळू लागली. लाकडाची चिता रचून तिच्यावर पतीचे शव ठेवले आणि ती चिता पेटवून शोक करणाऱ्या तिने सती जाण्याचा विचय निश्चय केला. राजा त्यावेळी तिचा तो एक पूर्वीचा मित्र असलेला आत्मज्ञानी ब्राह्मण आला. त्या रडत असलेल्या अबलेला मधुर वाणीने समजावीत तो म्हणाला. ब्राह्मण म्हणाला, तू कोण आहेस? कुणाची मुलगी आहेस? आणि तू ज्याच्यासाठी शोक करीत आहेस तो हा पडलेला पुरुष कोण आहे? तू मला ओळखीत नाहीस काय? तू पूर्वी ज्याच्याबरोबर विहार करीत होतीस तो मी तुझा मित्र. ही स्त्री पूर्वजन्मीचा राजा पुरंजन होती. सखे, कधी काळी तुझा अविज्ञात नावाचा सखा होता, याची तुला आठवण आहे का? मला सोडून तू पृथ्वीवर भोग भोगण्यासाठी निवासस्थानाच्या शोधासाठी आला होतास. आर्य, पूर्वी तू आणि मी एकमेकांचे मित्र तसेच मानस निवासी हंस होतो. हजारो वर्षेपर्यंत निवासस्थानाशिवाय आपण दोघे राहत होतो. परंतु मित्रा, विषय उपभोगाच्या इच्छेने तू मला सोडून या पृथ्वीवर निघालास. इथे फिरत असता तू एका स्त्रीने स्थापन केलेले स्थान पाहिलेस. तिचे पाच बगीचे, नऊ दरवाजे, एक द्वारपाल, तीन तट, सहा वैश्यकुळे आणि पाच बाजार होते. ते स्थान पाच उपादान कारणांनी बनलेले होते आणि त्याची स्वामिनी एक स्त्री होती. महाराज, इंद्रियाचे पाच विषयच त्याचे पाच बगीचे होत. नऊ इंद्रिये छिद्रे ही नऊ दरवाजे होत.
तेज, जल, अन्न हे तीन तट होत. मन आणि इंद्रिय ये ज्ञानेंद्रिय ही सहा वैश्यकुळे होत. क्रियाशक्तिरूप पाच कर्मेंद्रियच बाजार होत. पाच महाभूतेच त्यांचे कधीही क्षीण न होणारे उपादान कारण होत आणि बुद्धिशक्ती त्याची स्वामिनी होती. ते असे नगर होते की जेथे प्रवेश केल्यानंतर पुरुष ज्ञानशून्य होऊन आपल्या स्वरूपाला विसरून जातो. हे राजा, त्या नगरीतील त्या स्वामिनीच्या फंदात पडून तिच्याबरोबर विहार करीत तूही आपल्या स्वरूपाला विसरलास आणि तिच्याच संगतीने तुझी ही दुर्दशा झाली आहे. तू त्या विदर्भाची कन्या नाहीस की ही वीर मलयध्वज हा तुझा पती नाही. जिने तुला नऊ दाराच्या नगरात बंद केले होते त्या पुरंजनीचा पती सुद्धा तू नाहीस. तू पहिल्या जन्मात आपल्याला पुरुष समजत होतास आणि आता सती स्त्री मानतोस. ही सर्व मी पसरलेली मायाच आहे. वास्तविक तू पुरुष नाहीस की स्त्री नाहीस. आपण दोघे तर हंस आहोत. आपले जे वास्तविक स्वरूप आहे त्याचा तू अनुभव घे. मित्रा, जो मी ईश्वर आहे तोच तू जीव आहेस. तू माझ्यापासून वेगळा नाहीस. तूच मी आहे आणि असे तू जाण. ज्ञानी पुरुष आपल्या दोघात किंचितसेही अंतर मानित नाही. जसे एक पुरुष आपल्या शरीराचे प्रतिबिंब आरशात आणि दुसऱ्या व्यक्तीच्या डोळ्यात निरनिराळ्या रूपाने पाहत असतो, त्याचप्रमाणे एकच आत्मा विद्या आणि अविद्याच्या उपाधीच्या भेदामुळे स्वतःला ईश्वर आणि जीव अशा दोन प्रकारे पाहतो. अशा प्रकारे जेव्हा हंसाने ईश्वराने त्याला सावध केले तेव्हा तो मानस हंस मनोउपाधिक जीव आपल्या स्वरूपात स्थिर झाला आणि त्याला आपल्या मित्राच्या वियोगामुळे झालेल्या विसरलेल्या ज्ञानाची पुन्हा आठवण झाली. प्राचीन बर्ही, मी तुला परोक्ष रूपाने रूपकाने या आत्मज्ञानाची दीक्षा दिली, दाखवली आहे. कारण जगतकर्ता जगत जगदीश्वराला अप्रत्यक्ष वर्णनच अधिक प्रिय असते. अध्याय अठ्ठासी अठ्ठावीसावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंसंहिताया चतुर्स्कंदे पुरंजन आख्योप्या आख्यान अष्टाविशोध्याय. आता आपण पुढच्या अध्यायामध्ये या पुरंजन आख्यानचं तात्पर्य काय, ती नगरी काय, त्याचे उप त्याचा अर्थ काय, हा आणखी डिटेलमध्ये आपण समजून घेऊया. कंटेंट आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. ओम नमो नारायण.